कर्नाळा अभयारण्यात प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेले लोखंडी पत्र्यांची चोरी, टेम्पोसह पत्रे ताब्यात. अनेक वर्षांच्या लढ्यानंतर मुंबई गोवा महामार्गाचं उत्कृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. मात्र सध्या याच महामार्गावर चोरट्यांचा सुळसुळाट झालाय. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास कर्नाळा अभयारण्यात प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेल्या लोखंडी पत्र्यांचे बॉक्स चोरताना एक टेम्पो जागृत वाहन चालकांनी पकडला. यावेळी झालेल्या झटापटीत मात्र आरोपी जंगलातील दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरून उडी मारून जंगलात पळून गेले. मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा अभयारण्यात माकडं आणि इतर प्राणी रस्त्यावर येऊ नये म्हणून या प्राण्यांच्या संरक्षणासाठी उंच लोखंडी पत्रे बॉक्स लावण्यात आलेत आणि त्या पत्र्यांमुळे इतर प्राण्यांचंही संरक्षण होत आहे. मात्र गुरुवारी रात्री 2च्या सुमारास मुंबईहून पेणच्या दिशेने काही तरुण जात असताना MH 46 BM 0474 क्रमांकाच्या टेम्पोमध्ये हे लोखंडी पत्रे बॉक्स चोरत असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी या जागृत तरुणांनी गाडी थांबवून 100 नंबर पोलिसांशी संपर्क केला आणि या घटनेची माहिती दिली. काही वेळाने निर्भया पथकाचे पोलीस कर्मचारी शिल्पा कवी आणि धनंजय पठारे घटनास्थळी दाखल झाले असता चोरीतील लोखंडी बॉक्सने भरलेला टेम्पो, चावी आणि मोबाईल फोन रात्री 3:30 वाजता पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. चोरीतील तिन्ही आरोपी फरार असले तरी लोखंडी पत्र्यांनी भरलेला टेम्पो मात्र पोलिसांच्या ताब्यात आहे. कर्नाळा अभयारण्यातील प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावण्यात आलेल्या शेकडो लोखंडी पत्रे बॉक्स चोरीला गेल्याचं दिसतंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.